तुम्ही कधी सोयाबीनमध्ये ज्वारीचं पीठ टाकून बघितलं आहे का? ऐकायला थोडं वेगळं वाटतंय ना, पण हाच आहे आजच्या रेसिपीचा सगळ्यात खास सिक्रेट. आता लगेच सांगितलं तर मजा नाही येणार, कारण या पद्धतीने काय बदल होतो आणि चव किती अफलातून लागते हे तुम्हाला फक्त आमटी तयार झाल्यावरच कळणार आहे. सोयाबीन म्हटलं की आठवतं प्रोटीन, पण मी सांगते त्याची खरी चव कशी वाढवायची. आणि हो, ही रेसिपी फक्त आरोग्यासाठी नाही तर भात, भाकरी, पोळी कुठल्याही जेवणाला फुल टू रंगत आणणारी आहे. तर चला आजच्या आमटीची ही स्वादिष्ट सफर सुरू करूया. इथे मी नीट करून सोयाबीन घेतले आहेत. त्यात टाकते 2 मोठे चमचे ज्वारीचे पीठ आणि हे हाताने चोळते. पूर्वी मी फक्त सोयाबीन धुवून करत होते, पण एकदा माझ्या आजीने मला सांगितले, ज्वारीच्या पिठात चोळून तर बघ. मग काय, मी करून पाहिलं आणि काय सांगू, चव अशी की घरची पण परत परत मागायला सुरुवात केली. आजीच्या टिप्स म्हणजे नेहमी खात्रीशीर. आता हे मी हाताने छान असे चोळते. बघा हे पांढरे कवर कसं निघतंय. असं करताना लक्षात ठेवा, हलक्या हाताने पण छान चोळा, नाहीतर दाणे फुटतील. आणि हो, असं चोळताना थोडा व्यायाम पण होतो, म्हणजे फिटनेस आणि चव दोन्ही मिळतं. हे बघा, आपल्या सोयाबीनचं मेकओव्हर झालं आहे. आधीवरचा तो पांढरा कवर तोच त्याची चव बेथोट करायचा. पण ज्वारीचं पीठ घालून चोळल्यावर बघा किती स्वच्छ आणि एकदम ताजंतवानं दिसते. यात एक मजेशीर गोष्ट आहे. आपण हा पांढरा कवर काढला की सोयाबीन भाजल्यावर त्याचा रंग आणि सुगंध दोन्ही छान खुलून येतो. आता हे सोयाबीन भाजायला ठेवूया. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे. तवा आपला गरम झाला की स्वच्छ झालेले सोयाबीन गॅसवर गरम तव्यावर टाकायचे आणि हे उलातणीनं आपण हलवून घेऊया. सोयाबीन भाजल्यावर खमंग वास येतो ना, आहा हा, हा वास म्हणजे स्वयंपाकघरातलं नैसर्गिक अत्तर. भाजल्यामुळे दाण्यांचा कच्चा वास जातो आणि आमटीला नटी फ्लेवर मिळतो. हे बघा, सोयाबीन आता सोनसळी रंगात बदलते. हा रंग म्हणजे चव आणि पोषण याचा मिलाफ आहे. सोयाबीन भाजण्याची ही वेळ म्हणजे जणू त्याची ट्रेनिंग. थोडं तापमान, थोडं संयम आणि नंतर मिळते अफलातून चव. आणि खरं सांगू का, भाजताना जो खमंग सुगंध पसरतो ना, तो जिभेवर पाणी आणतो आणि मनात फक्त एकच विचार येतो, लवकर तयार हो ना. तर इथे मी सोयाबीन 5 ते 10 मिनिटे मंद गॅसवर हे भाजून घेतले आहेत.
तर आता करूया गॅस बंद आणि हे थंड करायला ठेवूया. भाजलेले सोयाबीन थोडं गार झालं की हलकं चेचून घेऊया. तर माझे सोयाबीन तर काय गार झालेले नाहीत, मी जरा गरम असतानाच हे चेचत आहे, का तर संध्याकाळची घाई गडबड पण आहे आणि व्हिडिओ पण बनवत आहे. सोयाबीन पूर्ण बारीक नाही करायचे, फक्त तुकडे पडतील एवढेच करायचे. यामुळे आमटीला घट्टपणा आणि खाण्यात मजा येते. हे तसं खाल्लं तरी भन्नाट लागतं. सोयाबीन म्हणजे प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, विटॅमिन सगळं एकत्र. हाडं मजबूत आणि दिवसभर एनर्जी देणारं. विशेषतः मुलं, कॉलेज स्टुडंट आणि ज्येष्ठांसाठी हे एकदम बेस्ट. आणि नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी तर हे व्हेज प्रोटीनचा राजा आहे. आता आमटीचा तडाखा सुरू करूया. कढई गरम झाली की त्यात 2 ते 3 चमचे मी तेल टाकते. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यात घालायचे जिरे. जिरे पण आपले छान भाजले की त्यात एक मध्यम साईजचा कांदा घालायचा. तो मी बारीक कट करून घातलेला आहे. कांदा जसजसा सोनेरी होत जातो तसतसं आमटीचा बेसच तयार होतो. आणि हा रंग पाहून पोट म्हणतं, लवकर वाढ ना. कांदा भाजत असताना एकसारखा हलवायचा, नाहीतर खालून करपू पण शकतो. एखाद्याला या आमटीमध्ये कांदा अजिबात आवडत नाही तर त्यांनी लसूण घातला तरीही चालेल. लसणाने पण आमटी खूप छान लागते. तर कांदा आपला सोनेरी होत आलेला आहे. आता यामध्ये ॲड करायचा आहे आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपण आता भाजून घेऊया. टोमॅटोमुळे आमटीला नैसर्गिक रंग, हलका गोडसरपणा आणि विटॅमिन सी मिळतं. टोमॅटो भाजत असताना याच्यावर आपण झाकण झाकून पण भाजू शकतो, त्यामुळे तो पटकन मऊ होतो आणि गॅसची बचत पण होते. टोमॅटो भाजत असताना नेहमी मला वाटत, आयुष्यातही आपण थोडं हळू भाजलो तर आपली खरी गोडी बाहेर येते. जशी ही रसाळ रंगाची जादू, तशीच आपली स्वयंपाकघरातली चव. चला तर मग या लाल गोडव्याला अजून थोडा वेळ देऊया, कारण जितका जास्त प्रेमाने भाजाल तितकी आमटीची चव लख्ख वाढते. तर टोमॅटो तर भाजून झालेलाच आहे. आता यामध्ये घालते मी आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्ट मी घरातच बनवलेली आहे. आलं लसूण म्हणजे फक्त मसाला नाही, तर आपल्या आजी आईच्या हातचं गुपित चव आहे. कढईत पडताच सुगंधाने स्वयंपाकघरात जणू एखादी लग्नाची वराड आली आहे. हा सुगंध म्हणजे भुकेला थेट दारात बोलवणारं निमंत्रण. आता यामध्ये घालूया थोडीशी हळद. मी अर्धा चमचा हळद घातली आहे. त्याचबरोबर मी धने पावडर पण घातली आहे. धन्यांचा गोडसर वास म्हणजे स्वयंपाकघराचं हृदय.
त्याचबरोबर थोडीशी मिरची पावडर पण घालूया. आता शेवटचा पण सगळ्यात खास गरम मसाला. हा म्हणजे जणू एखाद्या पदार्थाचा शेवटचा मुकुट. लवंग, दालचिनी, वेलची, मिरी या सगळ्यांचा एकत्रित तडका भाजीला राजेशाही सुगंध देतो. आरोग्य फायदे: सर्दी खोकला कमी करणं, पचन सुधारणं आणि शरीराला ऊब देणं. गरम मसाला घातला की भाजीची चव, सुगंध पूर्णपणे बदलते, एकदम हॉटेल स्टाईल. तर हे आपण व्यवस्थित सगळं एकत्र करायचं. त्याचबरोबर मी चवीप्रमाणे यात आपली घरची चटणी पण घातलेली आहे. चटणीमुळे आमटीला खोबऱ्याचा स्वाद आणि खमंगपणा येतो. आता आला आजचा हिरो, भाजलेला चेचलेला सोयाबीन. कढईत पडताच रंग खुलतोय आणि सुगंध म्हणजे फिल्मी हिरोच्या एंट्रीसारखीच. आता बघा, हाच तो क्षण आहे जिथे मसाल्यांचा खरा रंग खुलतोय. हळदीचा सोनसळी तेज, धन्या जिऱ्याचा सुगंध हवेत मिसळून स्वयंपाकघरात एकदम सणासारखा वाटायला लागते. गरम मसाल्याचा तो गूढ सुवास जणू कुणीतरी जुनी पारंपरिक रेसिपी उघड करून सांगते. त्याचप्रमाणे चवीपुरते मीठ पण घातले आहे. सोयाबीनचे दाणे हळूवार मसाल्यात मुरतायत. ही फक्त भाजी नाही, ही आहे घरचं उबदारपण, आईच्या हातचं प्रेम आणि आपल्या मातीतल्या माणसाची जादू. यामध्ये मी थोडेसे शेंगदाण्याचं कूट पण ॲड केलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी घट्टसर होते आणि चवीलाही खूप छान लागते. कूट घातल्यावर पण आपण हे 5 ते 10 मिनटं आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता यात आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे मसाले आणि सोयाबीन एकदम नीट मिक्स होतात आणि शिजायला वेळ कमी लागतो. पाणी नेहमी आपल्या आवश्यकतेनुसारच घालायचे. जर तुम्हाला आमटी पातळ आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता, घट्ट आवडत असेल तर थोडं कमी घाला. पाणी टाकल्यावर हलकं ढवळून घ्या, म्हणजे मसाल्यांचं सारं फ्लेवर पाण्यात उतरायला सुरुवात होईल. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण आपण कट करून घालूया. कोथिंबीर पण घातल्यावर आपण हे हलवून घेऊया. पाणी टाकल्यावर मध्यम गॅसवर उकळी येऊन द्यायची. उकळी येताना मसाल्यांचा सुवास अजून खुलतो आणि सोयाबीनला मऊपणा येतो. उकळी आल्यानंतर लगेच गॅस कमी करायचा नाही, थोडा वेळ होऊ द्या, म्हणजे मसाले नीट शिजतील. पहा, उकळी आल्यानंतर रंगात बदल झालाय आणि पाण्याला मसाल्यांचा सुंदर रंग उतरलाय. आता इथे तुम्ही चवीनुसार मीठ ॲडजस्ट करू शकता. थोडंसं झाकण ठेवून मी हे शिजवलं आहे. तर बघा, आपली सोयाबीनआमटी किती सुंदर, रंगीत आणि सुगंधी झाली आहे. गरम भाकरीसोबत किंवा भातासोबत तर याची चव दुप्पट लागते. तुम्ही पण अशीच आमटी करून बघा आणि तुम्ही कशी बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
सोयाबीनमध्ये आपण पीठ जे घातलं आहे ती पद्धत तुम्हाला आवडली का हे पण मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून अशाच सुंदर रेसिपीसाठी Sonams Recipe या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया लवकरच नव्या रेसिपीसोबत.